नमस्कार, Sata's Kitchen अगदी मनापासून स्वागत आहे तुमचे. आज आपण बनवणार आहोत बाहेरून कुरकुरीत आणि आतमध्ये छान शिजलेला असा साबुदाणा वडा. बऱ्याचदा साबुदाणा वडा बनवला की तो तेलामध्ये फुटतो किंवा तेलकट होतो, नाहीतर नरम पडतो. यामुळेच आज मी तुम्हाला साबुदाणा वडा बनवताना भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. साबुदाणा कसा भिजवायचा, किती प्रमाणात बटाटे वापरायचे, किती प्रमाणात शेंगदाण्याचा कूट वापरायचा याचे योग्य असे प्रमाण सांगितलेले आहे. वडा बनवताना भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोबतच आपण साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी आमटीही बनवलेली आहे. चला तर मग साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. इथे मी वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. साबुदाणा आपण पहिल्यांदा धुवून घेणार आहोत. साबुदाण्यामधील पूर्ण स्टार्च निघेपर्यंत साबुदाणा धुवून घ्यायचा, म्हणजे तीन चार पाण्याने साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. तीन चार पाण्याने साबुदाणा धुतला की त्याच्यावरती पाणी टाकून घेणार आहोत. पाणी एकदम निथळ असे दिसले पाहिजे. आता याला आपण अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. आता यातील पाणी काढून घ्यायचे आहे. साबुदाण्यातील सर्व पाणी काढून घ्यायचे. आपण अर्धा तास साबुदाण्याला पाण्यामध्ये ठेवले होते. अर्ध्या तासामध्ये साबुदाणा भरपूर असे पाणी शोषून घेतो, त्यामुळे आता सर्व पाणी काढून घ्यायचे आणि नंतर त्याला सात आठ तास भिजवून ठेवून देणार आहोत. या पद्धतीने साबुदाणा भिजवला की छान असा भिजला जातो आणि मोकळा साबुदाणा तयार होतो. सात आठ तास झालेले होते. साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. नरम असा साबुदाणा झालेला आहे आणि मोकळा मोकळाही झालेला आहे. साबुदाणा वडा बनवण्यासाठी असा मोकळा साबुदाणा असला की वडे छान कुरकुरीत असे तयार होतात. जास्त ओलसर साबुदाणा राहिला की साबुदाणा वडे नरम पडतात. आता आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीच्या मापाने बाकीचे साहित्य घेणार आहोत. इथे एक वाटी साबुदाणा घेतला होता, तो भिजवून दोन वाट्या झालेला आहे. त्यामुळे आता त्याच वाटीने इथे एक वाटी बटाटे घेणार आहोत आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. इथे मी चार बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे साल काढून घेतलेले आहेत. साबुदाणा वडा बनवण्यासाठी बटाटे जास्त गाळ करून घ्यायचे नाही, नाहीतर साबुदाणा वडा नरम पडतो. आणि इथे मी अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण बटाटे किसणीने किसून घेणार आहोत. साबुदाणा वडा बनवण्यासाठी बटाटे असे किसून वापरायचे, म्हणजे साबुदाण्यामध्ये छान असे एकजीव होतात आणि वडेही छान तयार होतात. आपण बटाटा किसून घेणार आहोत.
बटाटा किसून झाला की तो साबुदाण्यामध्ये टाकून घेऊया. इथे दोन वाटी साबुदाण्यासाठी एक वाटी किसलेला बटाटा वापरलेला आहे आणि अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तरच टाका, नाहीतर स्किप करा. एक चमचा लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आणि एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तरच टाका. कोथिंबीर आणि जिरं उपवासाला चालत असेल तर टाका, नाहीतर स्किप करा. आता याला आपण एकजीव करून घेणार आहोत. सर्व साहित्य एकजीव झाले की यापासून आपण आता वडे बनवून घेणार आहोत. नेहमीच आपण एकाच आकाराचे वडे बनवतो. इथे मी दोन आकाराचे वडे बनवलेले आहेत. पहिला आकार म्हणजे चौकोनी आकाराचे साबुदाणा वडे बनवलेले आहेत आणि दुसऱ्या आकारामध्ये गोल आकाराचे वडे बनवलेले आहेत. तुम्हीही या आषाढी एकादशीला अशा दोन प्रकारचे वडे नक्कीच बनवा. आता आपण गोल आकाराचा वडा बनवून घेणार आहोत. वडे बनवताना वडे छान असे दाबून बनवायचे, नाहीतर ते तेलामध्ये टाकताना सुटतात. आता बाकीचेही सर्व वडे आपण बनवून घेणार आहोत. इथे मी दोन्हीही आकाराचे वडे बनवून घेतलेले आहेत. चौकोनी आकाराचा वडाही एकदम छान असा दिसतो. दोन्ही प्रकारचे वडे बनवून झाले की याला आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले होते. तेल छान गरम झालेले आहे. साबुदाणा वडा बनवताना तेलाला छान कडक असे गरम करून घ्यायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये वडा सोडून घ्यायचा आहे. तेल जर जास्त तापलेले नसले आणि आपण त्याच्यामध्ये साबुदाणा वडे सोडले तर साबुदाणा वडे फुटतात. त्यामुळे तेलाला छान तापवून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये साबुदाणा वडे सोडायचे आहेत. साबुदाणा वडे सोडल्याच्या नंतर फेस येतो, तो फेस पूर्ण गेल्याच्या नंतर साबुदाणा वडे वरती येतात. नंतर आपण त्याला पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडने वडे तळून घेणार आहोत. दोन्हीही साईडने वडे खरपूस असे तळून घ्यायचे आणि नंतर त्याला आपण काढून घेणार आहोत. एकदम छान असे वडे तळल्या गेलेले आहेत. आता बाकीचेही वडे याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. मीडियम गॅसवर साबुदाणा वडे तळून घ्यायचे म्हणजे मध्येही छान शिजले जातात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्व साबुदाणा वडे तळून झालेले आहेत. याच्यासोबत खायला आपण आमटी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि सात आठ हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका, नाहीतर टाकू नका. आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठही तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. याला पाणी टाकून आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. यापासून आता आपण आमटी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका कढईत एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं वाटण बनवलं होतं ते टाकून घेणार आहोत आणि त्याला परतवून घ्यायचे आहे. वाटणाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतले आहे. हे यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे गुठळ्या तयार होतात, त्यामुळे इथे छान मिक्स करून घ्यायचे आणि याला एक उकळी आणून घेणार आहोत. या प्रकारची आमटी साबुदाणा वड्यासोबत एकदम छान लागते. बऱ्याच ठिकाणी याला झिरकं असंही म्हणतात. आता आमटी तयार झालेली आहे. आमच्या इथे भगरीसोबतही या प्रकारची आमटी बनवतात. उपवासाच्या दिवशी सकाळी साबुदाणा वड्यासोबत आमटी बनवली की संध्याकाळी भगरीसोबतही ही आमटी खाता येते. आमटी तयार झालेली आहे. आता आपण साबुदाणा वडा आणि आमटी एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हीही या आषाढी एकादशीला या प्रकारे साबुदाणा वडा आणि आमटी नक्कीच बनवा आणि कशी वाटली हेही मला कमेंट करून कळवा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण पुन्हा अशाच सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.